शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, शेतकऱ्यांवर होणारा अन्याय.
सोनगीर ते दोंडाईचा असा 36 किलोमीटर काँक्रिटीकरण रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आंध्र प्रदेशची SRC company करत आहे. मात्र हे काम करत असताना शेतकऱ्यांच्या शेतामध्येच मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन करत ब्लास्टिंग करत असल्याने शेतकऱ्यांच्या शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याबाबत प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही प्रशासन बग्याची भूमिका घेत असल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे परप्रांतातील कॉन्ट्रॅक्टर कुणाच्या बळावर शेतकऱ्यांवर दादागिरी करत आहे, असा संतप्त सवाल देखील शेतकऱ्यांनी केला आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये मेथी या गावाला आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी आमच्याशी संपर्क केला होता की या ठिकाणी आमच्या शेतांच्या माध्यमातून अवैध प्रमाणामध्ये SRC जी कंपनी आहे ती कंपनी आंध्र प्रदेशची कंपनी या ठिकाणाहून उत्खनन करते आणि शेतकऱ्यांना काल शेतकऱ्यांनी त्यांचे जवळजवळ 4 ते 5 डंपर या ठिकाणी थांबून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मंडल अधिकारी यांच्यामार्फत चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई करणार असं सांगितलं असताना देखील आज दिवसभरामध्ये इथे कुठलाही अधिकारी फिरकला नाही. मला आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं की हे जे अवैध उत्खनन करणारे आहेत हे सांगतात की राष्ट्रहिताचं काम चाललेलं आहे, परंतु राष्ट्रहिताच्या कामाच्या आड शेतकरी कधी येत नाही. परंतु शेतकऱ्याच्या शेतामधून ज्या पद्धतीने हे अवैध वाहतूक करतायत आणि ज्या भागातनं अवैध वाहतूक होते त्या परिसरामध्ये किती मीटर तुम्हाला खोदकाम दिलेलं आहे आणि तुम्ही किती मीटर खोदकाम करतात हा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी रॉयल्टी सांगतात की आम्ही रॉयल्टी भरतोय, परंतु ती किती प्रमाणात भरली जाते, शासनाची देखील या ठिकाणी दिशाभूल केली जाते. म्हणून आज आम्हाला मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी धावून यावं लागलं आहे. मला SRC company जी आहे, ह्या कंपनीच्या आंध्र प्रदेशच्या जे दोन लोक या ठिकाणी भेटले, त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये असंख्य प्रमाणात तफावत आहे. त्यांना आम्ही सांगितलं की आपण स्पॉटवरती जाऊया, ज्या ठिकाणी तुमचं काम चाललं आहे त्या ठिकाणी ते यायला तयार नाहीत. त्यांना सांगितलं, जर तुम्ही चोरी केली नाही आहे तर मग तुम्ही तिथं येण्यासाठी का घाबरतायत? तर ते लोक सांगतायत की आम्ही तिथे येऊ शकत नाही, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते तुम्ही इकडे बोला. परंतु वास्तव आणि वस्तुस्थिती हे बघण्यासाठी स्पॉटवरती जाणं आवश्यक आहे. म्हणून आज आम्ही याच्यानंतर त्या ठिकाणी आम्ही स्पॉटवर जाणार आहोत. जर का शेतकऱ्यांना आणि पोलिसांच्या माध्यमातून दमबाजी केली जाते की हे जे तुम्ही काम थांबून ठेवलेलं आहे, जर तुम्ही त्यांच्या गाड्यांच्या चाव्या ज्या पोलीस पाटीलकडे काल पंचनामा करून मंडल अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत, त्या पोलीस पाटीलांनी निरोप आणला आणि सांगितलं की हे शेतकरी ज्यांनी या गाड्या अडवलेल्या आहेत त्यांचे नावं सांगा. म्हणजे एका प्रकारे या ठिकाणी हुकुमशाहीच्या माध्यमातून हे कार्य होताना आपल्याला दिसतंय. परंतु जर का शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर शेतकऱ्यांसह मराठा क्रांती मोर्चा रस्त्यावर उतरेल, हे या ठिकाणी मी आवर्जून प्रशासनाला सांगू इच्छितो. आम्ही आत्ताच अल पवार यांच्याशी, जे सार्वजनिक बांधकामाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की मी अधिकारी पाठवतो, परंतु या ठिकाणी अजून देखील कोणी अधिकारी आलेला नाही. म्हणून जर शेतकऱ्यांच्या तुम्ही जर जीवावर उठत असाल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीने माफी मिळणार नाही आणि जनआंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही असंच छेडत राहू.
मी प्रवीण मधुकर माळी, मेथी गावाचा रहिवासी आहे. आमच्या गावात एक मोठी SRC कंपनीच्या विरोधात अविश्वास ठराव देण्यात आला आहे. तरी आमचा सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे की 522 क्रमांक गट याचात खदानीचा जो विरोध आहे शेतकऱ्यांचा, तिथं मुरुम उपसा किंवा ब्लास्टिंग ही चालू आहे, तरी परमनंट बंद करण्यात यावी आणि खदान बंद पडावी.
आमच्या मेथी गावामध्ये गेल्या एक महिन्यापासून शेतकऱ्यांना जो आपला गट नंबर भरणे रस्त्याचा आहे 522, यामध्ये परत परत शेतकऱ्यांचा विरोध असताना 3 ग्रामसभेत ठराव झाला, परंतु ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्षित असून ग्रामपंचायत प्रशासनाने ठराव न दिले असतानासुद्धा ते कामं पाहून त्या कामांवर ग्रामपंचायत प्रशासन तक्रार करत नाही किंवा त्यांना विरोध जात नाही. उलट शेतकऱ्यांचा विरोध असताना शेतकऱ्यांचे रस्ते बंद आहेत, काही शेतकऱ्यांचे रस्ते चालू करण्यासाठी सुद्धा ग्रामपंचायतीने आजपर्यंत काही केलेलं नाही. जनसुविधांचा अभाव असताना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासन परत परत ग्रामसभा ह्या SRC कंपनीच्या खडी क्रेशर संदर्भात परत परत तो प्रस्ताव ग्रामपंचायत पुढे मांडण्याचा प्रयत्न करतात, परंतु गावातले विकासांबद्दल गाव खूप मागे असल्याने सुद्धा SRCचाच का विचार करते या संदर्भात आजपर्यंत 4 ते 5 ग्रामसभा या ग्रामपंचायतीत झाल्या.
नेमकं काय नुकसान झालंय या कामामुळं?
नेमकं या कामामुळे बाजूला केळी उत्पादक शेतकरी आहेत, काही कापूस कांदे वगैरे लावतात आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रॅक्टिकलीरित्या तिथं ब्लास्टिंग झालं आणि त्या ब्लास्टिंगचा बऱ्याच शेतापर्यंत खडी ही ब्लास्टने बाहेर फेकली गेली आणि कंपनीवाल्यांचं असं म्हणणं आहे की 1 किलोमीटरपर्यंत आम्ही सायरन वाजतोय, शेतकऱ्यांची प्रिकॉशन घेतलं आहे, पण तसं शेतकऱ्यांजवळ काही दिसलेलं नाही.
SRC कंपनीचं काम चालू आहे रस्त्याचं आणि या रस्त्याचं किंवा विकास कामाच्या मध्ये येत नाही आपण शेतकरी, पण ते आपल्या शेताचे रस्ते असतील किंवा तिथं जे अवैध खोदकाम चालू आहे ते शेतकऱ्यांना कुठेही विश्वासात न घेता असंच डायरेक्ट दडपशाहीने काम करता येते शेतकऱ्यांवर. म्हणजे अक्षरशः अनेक आणि परत वरून पोलीस केस करायची धमक्या देतात शेतकऱ्यांना.
काय तुमची मागणी?
साहेब, आमची एकच मागणी आहे, जे शेतकऱ्यांना न्याय भेटावा.
या मुजोर कंपनीविरोधात कारवाई न झाल्यास सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. गेल्या 6 महिन्यांपासून सोनगीर ते दोंडाईच्या काँक्रिटीकरण रस्त्याचं काम आंध्र प्रदेशच्या SRC कंपनीला देण्यात आलं आहे. मात्र संबंधित कंपनीने महसूल प्रशासनाची कुठलीही रॉयल्टी न भरता शेतकऱ्यांच्या शेतामधून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या उत्खनन करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे कंपनीच्या या मुजोर कारभाराविरोधात शेतकऱ्यांनी आक्रमक होत अवैध उत्खनन करणाऱ्या काही वाहनं देखील स्थानिक प्रशासनाला पकडून दिले आहे. यावर प्रशासनाने पंचनामा देखील केला आहे. मात्र कारवाईस उशीर होत असल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या या SRC कंपनीविरोधात प्रशासनाने कठोर कारवाई करून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. नवापूर तालुक्यातील दापूर गावातील प्रसिद्ध गीतकडा धबधबा पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला आहे. काल झालेल्या अचानक पावसामुळे काही पर्यटक धबधब्यावर अडकले होते. मात्र काकरपाडा गावातील काही धाडसी तरुणांनी प्रसंगावधान राखून आपल्या जीवाची पर्वा न करता या पर्यटकांचे प्राण वाचवले आहे. त्यामुळे या शौर्यपूर्ण कृत्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. पावसाळ्यात निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी नवापूरसह शेजारच्या जिल्ह्यातून आणि गुजरात राज्यातून पर्यटक मोठ्या संख्येने गीतकाडा धबधब्यावर भेट देतात. मात्र काल दुपारी अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे धबधब्याच्या पाण्याचा प्रवाह झपाट्याने वाढला. त्यामुळे काही पर्यटक चट्ट्यांवर अडकून पडले आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला. या संकटाच्या वेळी काकरपाडा येथील काही तरुणांनी धाडस दाखवून लाकडी बांबू व दोरांच्या मदतीने तातडीने बचाव कार्य सुरू केले. एकामागून एक अडकलेल्या पर्यटकांना त्यांनी सुरक्षित बाहेर काढले. त्यांच्या वेळीच केलेल्या धाडसी कृत्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेनंतर प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी सर्व पर्यटकांना आवाहन केले आहे की पावसाळ्यात धबधबा परिसरात जाताना योग्य खबरदारी घ्या, सुरक्षिततेचे सर्व नियम पाळा आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या, पण स्वतःच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य द्या. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नागझिरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बुरीन माळपाडा येथील एका गर्भवती महिलेला प्रसूतीच्या कळांचा त्रास सुरू झाल्यानंतर प्रसूतीसाठी आरोग्य केंद्रापर्यंत तब्बल 7 किलोमीटर बांबूची झोळी करून न्यावे लागले आहे. या गावापर्यंत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने डोंगर दऱ्यातून पायपीट करून प्राथमिक उपचार केंद्र गाठावं लागलं. जिल्हा परिषद नंदुरबारचे जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांनी सांगितले की सदरच्या महिलेची प्रसूती ही सुस्थितीत झाली असून बाळ आणि माता दोन्ही सुखरूप असल्याचे आरोग्य यंत्रणेकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार. सदरील घटना ही राणीपूर PHC अंतर्गत बुरीमाळ या गावची आहे. अतिदुर्गम भाग आहे हा शहादा तालुक्यातील. काल जवळपास 11 वाजता संबंधित पेशंटची डिलिव्हरी PHCला झाली आहे. झोळीतून पेशंटला आणण्यात आलं. रस्ता नसल्याने ह्या अडचणी या आपल्या धडगाव, अक्कलकुवा आणि काही इतर तालुक्यातल्या दुर्गम भागामुळे अडचणी येत असतात. जवळपास आपल्याकडे 70 गावं आहेत आणि त्याच्यात 350पेक्षा जास्त पाड्यांमध्ये हा जनरली हा विषय येत असतो. रस्ता नसल्याने दरवर्षी बांबू ॲम्ब्युलन्समधून रुग्णास आणण्याचे किंवा गरोदर माताला आणण्याचे प्रकार होत असतात. परंतु कालची जी घटना झाली, कविता आशा पावरा नाव संबंधित पेशंटचं होतं. हिला सकाळी 10, 10:30च्या सुमारास PHCला आणल्यानंतर 11:30 वाजेपर्यंत तिची डिलिव्हरी झाली. सध्याच्या घडीला माता आणि बालक दोन्ही सुखरूप आहेत. ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पोहोचते किंवा ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाऊ शकते अशा ठिकाणी आम्ही सर्व वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आशा यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत.
जिथपर्यंत आपले ॲम्ब्युलन्स नेता येते तिथून पेशंटला आणून त्याला संदर्भ सेवा देण्यात येऊन PHC किंवा RSला संबंधित पेशंट नेऊन त्या ठिकाणी डिलिव्हरी करण्यासंदर्भातल्या, त्याच्यासोबतच माहेरघरामध्ये आपण पेशंट रुग्णांना, गरोदर मातांना ॲडमिट करण्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांना सूचित केलेले आहे. येणाऱ्या जे 3 महिने आहेत मान्सूनचे, या काळातल्या सर्व गरोदर मातांची यादी आपण तयार करून प्रत्येक मातेचं आपण हे करत आहोत. डिलिव्हरी वगैरे कुठे होणार त्याचं नियोजन केलेलं आहे आरोग्य खात्याने. आणि तरी देखील या गावातील अजून ज्या काही महिला असतील या सर्व गरोदर मातांना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी आणून त्या ठिकाणीच त्यांची राहायची जेवणाची व्यवस्था करण्यात येऊन काही येणाऱ्या काळात त्यांच्या संस्थांमध्येच प्रसूती कशी होईल याच्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्न करत आहे.
बोरीनमाळपाडा एक उदाहरण असले तरी नंदुरबार जिल्ह्यातल्या 70 गावं आणि 360 पाड्यांवर पावसाळ्यात अशीच परिस्थिती होत असल्याचं आरोग्य यंत्रणेकडून स्पष्ट करण्यात आले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी व शेतकरी विरोधी कायद्यांविरोधात देशभरातील अनेक कामगार संघटनांनी भारत बंद पुकारला आहे. त्या भारत बंदला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात देखील विविध कामगार संघटनांच्या वतीने भव्य असा मोर्चा काढण्यात आला आहे. शिवतीर्थापासून निघालेला हा मोर्चा क्युमाइन क्लब येथे संपन्न झाला. या मोर्चात विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र सरकारचे धोरणे केवळ उद्योगपतींच्या हितासाठीच असल्याचा आरोप कामगार नेत्यांनी केला आहे. त्यामुळे केंद्राने तात्काळ कामगार विरोधी व शेतकरी विरोधी व सर्वसामान्यांविरोधी असणारे कायदे तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलं आहे. या मोर्चात कामगार संघटना संयुक्त कृती समिती, CITU, Maharashtra Sales and Medical Representative Association, MSMRA, Bank of India, AITUC, Dhule महानगरपालिका कंत्राटी कर्मचारी संघटना यांसह विविध संघटनांनी या मोर्चात सहभाग नोंदवला होता.
25 कोटी कामगार कर्मचारी आणि त्यांना बल द्यायला देशभरात शेतकरी सुद्धा उतरलेला आहे. रेल रोको, रस्ता रोको, सर्व फॅक्टरी, सर्व ऑफिस बंद राहणार आहे. हा आव्हान कशासाठी? हा आव्हान फक्त कामगार कायद्याचा प्रश्न नाही, कामगार आणि कर्मचारींचा प्रश्न नाही, हा देशाचा संविधानाचा प्रश्न आहे, हा देशाचा लोकशाहीचा प्रश्न आहे, हा आपला देशाचं आर्थिक परिस्थिती हे जे ढासाळले भाजप सरकारने जे केलेलं आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे, त्या कामगार वर्गाचे जे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे, शेतकरी जे वर्ग आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे. आपल्याला देश वाचवायचं, संविधान वाचवायचं, लोकशाही वाचवायचं आणि हा 4 लेबर कोड जे आहे त्या 4 लेबर कोड हे जे कामगार विरोधी आहे, हे कॅपिटलिस्टिक दर्जेचे आहे, हे त्यांचा विरोध आहे. आणि इथे दाखवता सुरक्षा कायदा, महाराष्ट्रामध्ये कसला सुरक्षा कायदा? सर्व कामगारांचा हिसकून घेतलेला आहे. तिथे 100 कामगार होते, आता ते 300 केले. आजच्या टेक्नॉलॉजीमध्ये कुठे 100 कामगार असतं? म्हणजे कामगार कायदा लागू होणार नाही आणि provident fund, gratuity, ESIC हे लागू होणार नाही, परमनंट कामगार होणार नाही. हे सर्व यांच्या विरोधात आज धुळ्यामध्ये सर्व कामगार कर्मचारी संयुक्त कामगार संघटना जी आहे महाराष्ट्र राज्याचे एक घटक म्हणून धुळ्यामध्ये आज आम्ही मोर्चा काढत आहोत. इन्कलाब जिंदाबाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. अहिर शिंपी पंचच्या वतीने समाजातील 115 गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन गौरव करण्यात आला आहे. तसेच सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील सन्मान करण्यात आला आहे. यावेळी समाजातील मान्यवरांनी विद्यार्थ्यांना सखोल असं मार्गदर्शन केले आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आल्याने विद्यार्थ्यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे. याप्रसंगी अखिल भारतीय शिंपी समाजाचे माजी अध्यक्ष नरेंद्र भामरे, विजय जगताप, विद्यमान अध्यक्ष रमेश शिरसाट, अखिल भारतीय महिला आघाडी अध्यक्षा सुषमा सावळे, धुळे शहर महिला आघाडी अध्यक्ष ज्योती जाधव, युवक मंडळ अध्यक्ष कौस्तुभ सोनवणे, धर्मेंद्र संन्यासी, जानकीराम सोनवणे, गुणेश चंद्र सोनवणे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहिर शिंपी पंचसंस्था 1959 पासून याची स्थापना झाली आहे. 59 पासून तर 2025 पर्यंत त्याचे विविध उपक्रम दरवर्षी राबवत असतो. त्याच्यातला यावर्षी अध्यक्ष श्री रमेश भाऊ शिरसाट यांनी बक्षीस वितरण आणि 59 पासून तर आजपर्यंत झालेल्या अध्यक्षांचा सन्मान हा उपक्रम यावर्षी घेतला होता. यात अध्यक्षांचा सन्मान केला गेला आणि इयत्ता पहिलीपासून तर 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना बक्षीस स्मृतिचिन्ह देण्यात आले. पूर्ण धुळे शहरातून समाजातून पहिला, दुसरा, तिसरा असे विद्यार्थ्यां काढून त्यांना स्मृतिचिन्ह दिले आणि जे विद्यार्थी होते खेळामध्ये ज्यांना गोल्ड मेडल मिळाले अशा विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह व त्यांचा सत्कार आणि गौरव करण्यात आला.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. बँकिंग, विमा, पोस्टल, खाणकाम, बांधकाम आणि अशाच इतर अनेक क्षेत्रातील जवळपास देशातील 25 कोटी कामगार आज होणाऱ्या भारत बंदमध्ये सहभागी झाले आहेत. देशातील 10 प्रमुख कामगार संघटनांनी एक दिवसाच्या भारत बंदची हाक दिली आहे. या बंदला धुळ्यात All India Postal Employees Union या बंदमध्ये सहभागी झाला आहे.
नाव रवींद्र वामन खैरनार, DPM Junavane, धुळे division अध्यक्ष. आज 9 जुलै 2025 रोजी आज एक दिवसीय संप आम्ही पोस्टल कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे. तो का पुकारलेला आहे? तर आमच्या रास्त मागण्या आम्ही शासनापुढे ठेवलेल्या आहेत. 15 दिवसापूर्वी शासनाला आम्ही आमच्या संघटनेने JCने नोटीस दिलेली होती, कारण त्यानुसार आम्ही योग्य वेळेस संपावर उतरलेलो आहोत आणि शासनापुढे आम्ही एकच मागण्या केलेल्या आहेत की जे काही शासनाचे आडमुठे धोरण आहे ते थांबलं पाहिजे, कर्मचाऱ्यांची जी पिळवणूक आहे ती थांबली पाहिजे. GDS कर्मचारी यांना मोजून मापून 3-4 घंट्याचं पेमेंट दिलं जातं, त्यांना सतत 8 घंटे ड्युटी देण्यात यावी व 8 घंट्याचा मोबदला व शासनाच्या कर्मचाऱ्यांसारखा मोबदला त्यांना दिला पाहिजे. तसेच ग्रुप डी व पोस्टमन कॅडरचं जे काही अतिशय म्हणजे त्यांच्यावर अन्यायकारक गोष्टी चालले आहे, कारण पगारा बाबतीमध्ये आठव्या वेतन आयोगमध्ये GDS कर्मचाऱ्यांना सामावलं गेलं पाहिजे. यासाठी JCA स्थापन करून आम्ही आज एक दिवसाचा संप पुकारलेला आहे.
केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रित धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभर हे आंदोलन केले जात आहे. विशेष म्हणजे केवळ उद्योगपतींच्या फायद्यासाठी धोरणे आखली जात असून त्यामुळे कामगार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.